आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज माझं डोहाळे जेवण आहे. प्रेग्नन्सी म्हणजे प्रत्येक स्त्रीसाठी एक नवीन प्रवास, एक नवीन जन्म असतो असं म्हणतात. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझा डोहाळे जेवणाचा ब्लॉग शेअर करणार आहे. व्हिडिओला थोडासाही वेळ न घालवता मी तुमच्यासोबत पहिले आम्ही डोहाळे जेवणाच्या आधी जी जी प्रिपरेशन केली ती मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की पहिले ते सबस्क्राईबवालं बटन आहे ना, ते दाबा. तर चला आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आम्ही दोघांनी एक महिन्यापासून हे सगळं काय काय करायचं त्याची आमची दोघांची तयारी चालू होती. 2 जानेवारीला डोहाळे जेवण होतं आणि त्याच्या आधी एक महिना आधी आम्ही तयारी सुरू केलेली. सगळी कामं एक साईडला आमची चालूच होती, ऑफिसची कामं आणि हे काम, असं आम्ही दोन्ही बॅलन्स करत होतो. आणि ते करता करता आम्हाला काय काय गोष्टी पाहिजे होत्या, म्हणजे जो थंब बोर्ड असतो, हे आता नवीन प्रकार निघाला आहे, तर तो आम्हाला पाहिजे होता, तर आम्ही तो अपेक्षा वहिनीकडून बनवून घेतला. आणि एक जे माझ्या ब्लाऊजवर आहे दिसतंय तुम्हाला की जे बेबी आणि आईचं ते छान स्टिकर आहे ते बनवलेलं, ते सुद्धा वहिनीने स्वतःच्या हाताने पेंट केलेलं. जर कोणाला हे डोहाळे जेवण आवडलं असेल आणि जे डेकोरेशन आम्ही केलं आहे ते आवडलं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत, तर तुम्ही त्यांना डायरेक्ट जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता.
मामा. वाव.
तर हे सगळं करता करता आदला दिवस उजाडला आणि मेहंदीचा कार्यक्रम सुरू झाला. मला Mehandi पूर्ण छान म्हणजे जशी लग्नात काढतो तशीच काढायची होती, म्हणून मग मी पॅशनमधून मुलींना बोलवलेलं आणि त्यांनी मस्तपैकी मला छान Mehandi काढून दिली. कशी झाली आहे मला नक्की सांगा.
मस्त झालेली आहे. आई तू बाबा मी होणार.
Mehandi काढले, खाण्याचा काही चान्सच नाही.
मग
आई भरवते. गरम आहे का बघा.
मग भरवते तुला ह्या.
आजचं डोहाळे जेवण खूप खास आहे, कारण हे फक्त बाळासाठीच नाही, ह्या सगळ्या आठवणींसाठी एक खास क्षण आहे.
नंतर सुरुवात झाली माझ्या ओटी भरण कार्यक्रमाला.
आपल्यावर काय नाही. 2 मिनिटं जरा ते घेतलं असतं ना तर बरं झालं असतं. नाही, तिला धरायला पण बरं आणि सगळं मिळालं. हा, हे पण आहे. मनोज, मनोज, हमारा दुसरी मनोज,
काय काय
दुसरी मनोज.
काय म्हणा, दाखव काय काय
उघडायचं काय?
थांबा. हा, के सिद्धू.
हा, रेडी आहे मी.
रेडी?
हो हो.
चला घ्या, हो घ्या.
उघडायचं? कुठलं उघडतेस? हे उघड, हे बघ, हे उघड, उघड.
उघड. हा.
आया आया काय उंच आजी बघा. हो, दोन नाही आहेत, दोन नाही आहेत, दोन नाही आहेत, दोन नाही आहेत. रेकॉर्ड करा. हा, असं दाखव, असं दाखवा.
हा तो दाखवा.
थोडंसं जरा एनर्जी हे करा.
एनर्जी.
चला घ्या. योगा कुठे गेले? हा मॅडम योगा नाही नाही, घ्या परत एकदा. 1 2 3.
All the best. माझ्या बाळाला भाऊ हवाय, मित्र हवाय, सो मी ब्ल्यू कलर.
पोरगी हवी मला, कारण की माझी पण पोरगी आहे, माझ्या पोरीला मैत्रीण मिळावी.
लड़का होना चाहिए क्योंकि मेरे मेरे दोनों लड़के तो उनको कंपनी मिलेगी.
बेबी गर्ल हवी आहे.
का तुम्हाला ते ब्ल्यू का? तुम्ही कुठला लावला ब्ल्यू का लावला ते काल?
असं वाटते मुलगा होईल.
जे
मला वाटतं की गार्गीसारखी गोडगोड मुलगी व्हावी म्हणून मी पिंक लावलं.
आम्ही वोट तर केलंय, पण आम्हाला ॲक्च्युली असं काही चालणार आहे, आम्हाला असं काही स्पेसिफिक नाही आहे. आणि खरं माझं तर आहे स्पेसिफिक की मला मुलगी हवी आहे, पण आता त्या रिव्हीलमध्ये आलाय कृष्ण, त्यामुळे तो मुलगा असं ठीक आहे. We are happy with it.
आम्ही दोघेही, आम्ही हे फक्त एन्जॉय.
आम्ही we both are enjoy करा.
बोंद्रे मॅडमनी आमच्या कार्यक्रमापासूनच बाळावर गर्भसंस्कार होण्यासाठी सुंदर असा कार्यक्रम सुरू केला आहे. हा मी खूप शॉर्टमध्ये टाकला आहे. पूर्ण तुम्हाला ऐकायचा असेल कार्यक्रम तर तुम्ही सुद्धा तुमच्या कार्यक्रमात त्यांना बोलवा.
श्री गणेशाय नमः. आजचा खूप छान दिवस आहे आणि आजच्या दिवशी आपण गार्गीच्या डोहाळे जेवणासाठी सगळेजण एकत्र जमलोय. मला कधी कधी गंमत वाटते की ज्या वेळेला लग्न असतं ना तेव्हा दोन पार्टी असतात ना, वधू पार्टी असते एक, वर पार्टी असते. पण आता ओळखू येईल का कोण सासरचं आहे कोण माहेरचं आहे? नाही ओळखू येत, कारण सगळे एक होऊन जातात. त्याला एकत्र करणारं बाळ तिच्या पोटात वाढतंय, त्याच्यामुळे हे शक्य होतं की सगळेजण या एका बंधाने एकत्र बांधले जातात. त्यामुळे हा खूप गोड मधुर असा क्षण आहे आपल्या सगळ्यांसाठी. तर आज काहीतरी वेगळं सादर करावं अशी एक इच्छा झाली, संकल्प पुढे मांडली आणि तो अर्थात पटकन तयार झाला की एक छोटासा कार्यक्रम करते की ज्यामुळे डोहाळे जेवण नेमकं काय आहे, त्याच्या मागे काय काय दडलेलं आहे ते आपल्याला या निमित्ताने कळावं. अर्थात ज्येष्ठ महिलांना माहिती असतेच, पण नवीन पिढीला थोडीशी कळावी यासाठी हा कानडे आणि केळकर अशी दोन कुटुंब एकत्र आले आहेत आता, आणि आता त्यांचा वंश इथं गार्गीच्या उदरात वाढतोय. मग हे सातव्या महिन्यातच का बरं करायचं डोहाळे जेवण? बरेच प्रश्न मनामध्ये. तर डोहाळे जेवण या शब्दामधला डोहाळे हा शब्द त्याचा मूळ शब्द आहे दोहोद, दोहोद पूर्ती असा शब्द आहे. फार सुंदर अर्थ आहे बरं त्याचा. दोहोद याचा अर्थ दोन हृदयांची. आता ती दोन हृदयांची आहे ना, तिचं स्वतःच आणि तिच्या लेकराचं हृदय आहे. त्यामुळे ही आता द्विहृदया अशी स्त्री आहे आणि तिच्या इच्छांची पूर्ती म्हणजे दोहोद पूर्ती. हळूहळू त्याचा अपभ्रंश होत गेला आणि त्याचं झालं डण आहे हो. सातव्या महिन्यापर्यंत बाळाची पूर्ण वाढ झालेली असते आणि आता ते तशा अर्थाने जन्माला सज्ज आहे, पण जन्माला येणार नाहीये. ते सज्ज आहे, पण आता थोडासा ताण आईच्या मनावर पडायला लागतो. तो शरीरावर सुद्धा असतो, मनावर सुद्धा असतो. मग अशा वेळेला तिचा ताण थोडासा कमी करावा, तिला थोडं बरं वाटावं, मनावर आलेले जे अभ्र असतात ते स्वच्छ व्हावेत, यासाठी हा कौतुक सोहळा. असं तुझं व्हावं हा इतका गोड आशीर्वाद त्या शब्दांमध्ये आहे दिलेला. त्यामुळे हिंदीमध्ये असं म्हणतात, आपण साऊथकडे गेलो तर या प्रोग्रामला म्हणतात वलकप्पू, वलकप्पू असं म्हणतात. काही ठिकाणी शाद असं म्हणतात, आपण डोहाळे जेवण असं म्हणतोय. तर यासाठी नेमकं काय करतात, तर हिरवी साडी नेसली जाते नाही का. आपल्याला माहितीये की सगळ्या बायकांना हिरवी साडी या काळी नेसायची असते. तर हिरवा रंग हा सृजनाचं प्रतीक आहे, सृष्टीचं प्रतीक आहे. त्यामुळे हा इतका सुंदर हिरवा रंग ती आता सृजन करती आहे म्हणून तिने तो नेसायचा आहे. आणि फुलांची वाडी असते, निसर्गाचा स्पर्श तिला व्हावा यासाठी हा खटाटोप असतो. आता मी छोटी छोटी कोडी तुम्हाला घालणार आहे बरं का, तुम्हाला उत्तर द्यायचे. हा, म्हणजे आपल्याला नेमकं कसं बाळ हवं बरं गार्गीच्या पोटी, तर त्याची कोडी आहेत. मी एक वाक्य म्हणणार, त्याचा शेवट तुम्हाला पूर्ण करायचा. आणि तुम्ही सगळे हुशार आहात, मला माहितीच आहे, इथे बसल्या बसल्या मी चेहरे बघून सांगू शकते, त्यामुळे तुम्ही उत्तर देणारच आहात. अडलं काही नाही आलं तर इथे आहेतच जबाबदारीने बसलेले दोघं, हा <laughs> ते देतीलच आपल्याला आधार. बर, पहिलं हा, आम्हाला कोण तिच्या पोटी यावा असं वाटतंय बघा. हा, ज्याने स्वराज्यासाठी लावली प्राणांची, क्या बात है. <laughs> अखंड दानाने जिची वाढली कीर्ती, अखंड दानाने जिची वाढली, ते हुशार आहेत. साता सुरात लागतो जिचा सहज गोड स्वर, गार्गीच्या पोटी जन्माला यावी.
विश्वासाठी पसायदान मागितले अशी मायेची सावली गार्गीच्या पोटी नक्कीच जन्माला यावी ज्ञानेश्वर माऊली. आणि शेवटचं, मन ज्याचं निर्मळ चेहरा ज्याचा हसरा, मन ज्याचं निर्मळ चेहरा ज्याचा हसरा, मनात नसे कोणताही विकल्प, गार्गीच्या पोटी यावा छोटासा संकल्प. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तर असा माझा हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या डोहाळे जेवणासाठी स्पेशल दादानी गाणं बनवलं आहे, तर ते मी गाणं तुमच्यासोबत घेऊन येत आहे. नवीन गाणं आहे. डोहाळे जेवणावर ॲक्च्युली मला असं वाटतं खूप कमी गाणी आहेत, त्यामुळे मग मी पुढच्या आता व्हिडिओमध्ये ते गाणं घेऊन येणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय ते नक्कीच ते गाणं बघा आणि मला नक्की सांगा. तर चलो बाय बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गाण्याच्या. Bye bye.